जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जे काही कन्व्हर्टेड यादी संदर्भात बघा जिल्हा परिषद मनपा ज्यांचा बघा शिफारस झालेली असेल तर अशा 3150 उमेदवारांचं सध्या बघा Document Verification संदर्भात पत्र हे इश्यू होत आहे. तर मागच्या आठवड्यात जवळपास बघा 7 ते 8 जिल्हा परिषदचं पत्र इश्यू झाले होते. त्यानंतर मनपा जी बृहन्मुंबई आहे तर त्या संदर्भात पत्र हे इश्यू झालं होतं. तर हे जे 7 ते 8 जे जिल्हा परिषदचे सध्या Document Verification संदर्भात पत्र इश्यू झालं होतं त्याच्यामधून 2 ते 3 जिल्हा परिषदचं बघा Document Verification पूर्ण झालं आहे. आणि चालू जो आठवडा आहे म्हणजे आजची 8 तारखेपासून बघा उर्वरित जे काही जिल्हा परिषद असेल, मनपा असेल तर त्यांचं देखील पत्र हे इश्यू होणार आहे. तर आजच्या दिवसाला बघा आज आहे लेटेस्ट जे पत्र इश्यू झालं आहे तर ते लेटेस्ट म्हणजे जिल्हा परिषद पुणे संदर्भात बघा या ठिकाणी 8 तारखेला म्हणजे आजचं पत्र आहे 8/7/2024चं जिल्हा परिषद पुणे संदर्भात. तर पुणे जिल्हा परिषदमध्ये संबंधित जे काही पवित्र पोर्टल अंतर्गत जवळपास 49 उमेदवारांचं सोबत जी काही शिफारस झालेली आहे कन्व्हर्टेड यादीमध्ये तर त्या 49 उमेदवारांचं सध्या Document Verification संदर्भात हे पत्र आता जर लेटेस्ट बघा इश्यू हे करण्यात आलं आहे. तर ह्याच्यामध्ये त्यांचं जे Document Verification संदर्भात तर इथं बघा जे महत्त्वाची डेट देण्यात आली आहे तर ती देखील बघणार आहेत. तर इथं विषय जो आहे तर तो म्हणजे जी बुद्धिमत्ता आणि टेट संदर्भात बघा 2022मध्ये सध्या कन्व्हर्टेड राऊंड म्हणजे अर्थात रूपांतरित फेरी संदर्भात निवड यादी ज्यांची या ठिकाणी बघा शिफारस झाली आहे तर त्या संदर्भात कागदपत्र पडताळणी संदर्भात जवळपास 49 उमेदवारांना बोलवण्यात या ठिकाणी बघा आलेलं आहे. तर ह्यांचं जे Document Verification आहे तर ते Document Verification इथं जे काही टेंटेटिव्ह शेड्यूल देण्यात आलं आहे तर ते देखील बघूया. तर जवळपास बघा जी दुसरी यादी आहे तर दुसऱ्या यादीमध्ये सांगितल्याप्रमाणे 49 उमेदवारांचं त्या ठिकाणी शिफारस झाली आहे. आणि जी सध्या बघा Document Verification जे असणार आहे तर ते Document Verification 11 आणि 12 तारखेला म्हणजे या ठिकाणी 2 दिवस असणार आहे, 11 तारीख आणि 12 तारीख चालू महिन्याचा 12/7/2024 या कालावधीमध्ये जे ठिकाण देण्यात आलं आहे ते जिल्हा या ठिकाणी बघा पुणे जिल्हा परिषद शिक्षण विभाग प्राथमिक पहिला मजला येथे त्यांचे मूळ जे आहे ते शैक्षणिक कागदपत्र, समांतर आरक्षणांतर्गत जे सर्व मूळ कागदपत्र, जात प्रमाणपत्र, त्यानंतर बघा जात वैधता प्रमाणपत्र, नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र, EWS संदर्भात प्रमाणपत्र इत्यादी संपूर्ण जे काही प्रमाणपत्र आहे तर ते संपूर्ण प्रमाणपत्र तुम्हाला ओरिजिनल आणि त्यांची जी काही मूळ जी छायांकित प्रत आहे म्हणजे जवळपास या ठिकाणी 2 जे संच आहे तर ते संच बघा झेरॉक्स संच 2 संच घेऊन त्या ठिकाणी बोलवलेलं आहे आणि झेरॉक्स संचावरती सेल्फ अटेस्टेड करायचं आहे. या ठिकाणी बघा सध्या लिहिलेलं आहे कारण बाकी उमेदवारांनी गॅझेटेड ऑफिसरांचं देखील बघा सेल्फ अटेस्टेड त्या ठिकाणी केलं होतं किंवा मग स्वतः देखील त्या ठिकाणी तुम्ही अटेस्टेड हे करू शकता. तर इथं स्पष्ट उल्लेख करण्यात आला आहे का तुम्ही बघा जे झेरॉक्स प्रत असेल तर त्याच्यावरती तुम्ही सेल्फ अटेस्टेड हे करायचं आहे. अशा पद्धतीने सेल्फ अटेस्टेड लिहा आणि वरती तुमची जी सही असेल तर ती सही या ठिकाणी बघा करायची आहे. तर असे संपूर्ण जेवढे तुम्ही झेरॉक्स काढणार, शैक्षणिक कागदपत्र असेल, व्यावसायिक जे कागदपत्र असेल, त्यानंतर आरक्षणासंदर्भात कागदपत्र असेल किंवा मग इतर जे काही डॉक्युमेंट असेल टेट संदर्भात, तर संपूर्ण जे काही तुम्हाला डॉक्युमेंट लागणार आहे तर त्या संदर्भात व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वतंत्र अपलोड केला आहे, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही प्रकारची बघा अडचणही येणार नाही. त्याच्यामध्ये डॉक्युमेंट कोणत्या तारखेपर्यंत पाहिजे, NCL कोणत्या तारखेपर्यंत पाहिजे, संपूर्ण डिटेल्स सध्या त्या व्हिडिओमध्ये दिली आहे. लिंक जी आहे ती या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला यूट्यूबची बघा मिळून जाईल किंवा मग आपलं टेलिग्राम चॅनलवर देखील व्हिडिओ अपलोड आहे, तर तिथे जाऊन तुम्ही सर्च करा. डॉक्युमेंट संदर्भात तुम्हाला संपूर्ण डिटेल्स आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळून जाईल. तर सध्या तरी 11 आणि 12 तारखेला हे जे महत्त्वाचे डेट देण्यात आली आहे, तर त्या डेटला ज्यांचं सध्या सिलेक्शन जिल्हा परिषद पुणेमध्ये झालं आहे, तर जे 49 उमेदवार आहेत तर त्यांना आपल्या द गुरुजी चॅनलकडनं खूप साऱ्या शुभेच्छा. पुढील ज्या काही प्रोसेस होणार आहे तर त्या Document Verification संदर्भात तुमच्याकडे जवळपास बघा आज 8 तारीख आहे, तर पुढचे जे काही 1 ते 2 दिवस आहे तर याच्यामध्ये संपूर्ण डॉक्युमेंट तुम्ही सेल्फ सर्टिफाय केलेला जो काही फॉर्म आहे तर त्या फॉर्मच्या आधारावर Document Verification होणार आहे. तर सेल्फ सर्टिफायमध्ये जे डॉक्युमेंट तुम्ही त्या ठिकाणी बघा ऑनलाईनला दिले असेल तर ते संपूर्ण डॉक्युमेंट तुमच्याकडे ओरिजिनल विथ जे काही झेरॉक्स प्रत आहे 2 संच, तर ते तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. तर एकदा सेल्फ सर्टिफाय आणि ओरिजिनल जे काही डॉक्युमेंट असेल तर ते तुम्ही स्वतः व्हेरीफाय हे क्रॉस व्हेरीफाय करून घ्या, जेणेकरून तिथं कोणत्याही प्रकारची तुम्हाला अडचणी येणार नाही. तर असं एक महत्त्वाचं जिल्हा परिषद पुणे संदर्भात पत्र होतं. तर इतर ज्या काही उरलेल्या जिल्हा परिषद आहे उर्वरित, तर त्यांचं देखील ह्या चालू आठवड्यामध्ये पत्र बघा इश्यू होईल आणि त्यांचं देखील Document Verification संदर्भात जे टेंटेटिव्ह शेड्यूल असेल तर ते तुम्हाला माहिती होईल. तर हे पत्र आपलं टेलिग्राम चॅनलवर आहे, तर या ठिकाणी लिंकवर बघा सध्या व्हिडिओमध्ये लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तेथे जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकता. हे पत्र तेथे अवेलेबल होऊन जाईल. तर अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनसाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तर भेटूया एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.